सर्वांना नमस्कार. मी कवी ना धों महानोर यांची कन्या, लहान सगळ्यात. खरी तर मी कन्या नाही आहे, ताईच कन्या आहेत. ताई जे काही करतायत आज दादांसाठी ते आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि अशोक भाऊ यांनी दादांसाठी खूप काही केलेलं आहे. दादा कोण आहेत हे सगळ्या जगाला माहिती आहे. बाबांनी सांगितलं होतं की तुम्ही काही नाही बोलला तरी चालेल, जग वाचतंय, जग वाचेल, ऐकेल, माझ्यासाठी खूप काही करेल. तुम्ही फक्त तिथे हजेरी लावायची एवढंच काम होतं. पण आज ताईंनी बोलायला सांगितलं. वडील खूप सर्वसाधारण परिस्थितीतून आले, हे वाचनात आहे, बोलण्यात आहे, ते स्वतः बोलत गेलेले आहेत. पण हे कुठून आलं, कसं आलं? आदरणीय पवार साहेब, Yashwantrao Chavan साहेब, भंवरलाल जैन काका, सुप्रियाताई पवार काका, जब्बार काका, हे सगळे इतक्या जवळ कसे आले, कुठून आले, ह्या प्रश्नांची उत्तरं शेवटपर्यंत मला विचारता नाही आली. पण एकच होतं, माझं लिखाण, माझं बोलणं, माझे संबंध आणि माझं काम, आणि आम्ही जमिनीवर होतो. पवार काका, Yashwantrao Chavan साहेब, जब्बार काका, भंवरलाल काका हे सगळे जमिनीवर बसलेली लोकं होती. जमिनीवर बसून कामं केलीत त्यांनी. त्यांनी कधी त्यांचा मोठेपणा सांगितला नाही. छोटीशी होती, चार पाच वर्षाची असेल. पवार काका आले, आमच्या घरात फॅन नव्हता, आमच्या घरात कुठली व्यवस्था नव्हती, पण काका यायचे. काय येतात, कशासाठी येतात, काय यांचं लिखाण चाललेलं असतं, कुठल्या चर्चा चाललेल्या असतात, कधी कळलं नाही मला. एका बाजूला कविता होत होत्या, एका बाजूला चव्हाण साहेब शोधत होते, एका बाजूला पवार काका शोधत होते, एका बाजूला जब्बार काका शोधत होते, लता दिदी पत्र पाठवत होत्या. हे काय चाललंय हे शेवटी शेवटी जेव्हा बाबा गेले त्या दोन महिन्यात त्यांनी छोटंसं मला सांगितलं की बेटा, हे सगळं माझ्या कष्ट म्हणजे माझी शेती, माझा निसर्ग, माझे पक्षी, माझं काम, आणि मी जमिनीवरच होतो. मी कुठला स्वार्थ नाही केला, म्हणून मला माणसं जुळवता आली आणि जोडली, आणि माझ्या लिखाणाने मी पुढे गेलो. पुढे कदाचित तुम्ही हे सगळं नाही करू शकणार, पण ॲटलिस्ट ह्या सगळ्यांशी तुम्ही सोबत राहा, जोपासत राहा. आणि कुठून कविता होत होती, एकदा फक्त एक प्रश्न विचारला तो सांगते की दादा तुम्ही आज उदास उदा हे स्त्रियांची गाणी आहेत, दुःखांची गाणी आहेत, ती स्त्रियांची गाणी तुम्ही कशी लिहिली तो? तर मला म्हटलं बेटा हे वेगळं नव्हतं, तुझ्या आईचं दुःख होतं ते मी मांडत गेलो, माझ्या आईचं दुःख होतं ते मी मांडत गेलो. तर असं लिखाण पुढे आलं, ते पुढे चालतही राहील. खूप बोलण्यासारखं नाही आहे, अवॉर्ड्स आहे. आज एवढे मोठे मोठे सगळे लोक, कर्तृत्ववान लोक इथे आले, त्यांना माझ्या बाबांचं नाव आज लागलं त्यांच्या पुरस्काराला. याच्यासाठी मी खरं तर साहेबांची, ताईंची आणि भाऊंची खूप आभारी आहे की आज हा स्टेज एवढ्या मोठ्या ठिकाणी आज साहेबांच्या सोबत बाबांचा फोटो लागला, हा आमच्यासाठी ईश्वरापेक्षा कमी नाही. आज चव्हाण साहेब फार मोठा माणूस होता. आज वडील म्हणायचे की मला त्यांनी पुत्र मांडलं होतं, तर त्याचं आज हे जे दोन फोटो मी बघितले हे माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. आम्ही कदाचित बाबांसारखं होऊ नाही शकणार, पण आम्ही ताईला साथ देऊ.
ताईंनी आज जे काही बाबांसाठी केलं, अजूनही राहिलं आहे खूप सारं. मी ताईंना तेच बोलले, पळसखेड तसंच आहे, तिथे सगळ्या गोष्टी त्यांच्या तिथेच आहेत, तशाच्या तशाच आहेत, पण त्याला सुद्धा थोडंसं अजून एक रंगरंगोटी जर केली तर अजून ते फार पुढे जाईल. शाळा येतात, मुलं येतात, स्कूलची मुलं येतात, अभ्यासक येतात, ते गाव शोधत येत आहेत आजही. तिथे बाबा आम्हाला दिसत नाही, पण त्यांच्या आठवणी, त्यांचे पक्षी, त्यांचं झाडं फुलं आजही तिथेच आहेत. तर माझं ताईंना विनंती आहे की ताई, तुम्ही एवढं सगळं आमच्यासाठी केलं आहे, हे खूप आहे. आज हे स्टेज आमचं नाही, माझं उभं राहण्याची एवढी हे नाही आहे, लेवल नाही आहे, पण आज मला हे स्थान मिळवून दिलं, मला आज बोलायची संधी दिली. बाबांसाठी खूप बोलण्यासारखं आहे की साहित्य, शेती, निसर्ग, सिनेमा, गाणं हे कुठेच जुळत नाही. म्हणजे एक माणसामध्ये गुण असतो की शेती केली, एखाद्या लिखाणाचाच गुण असतो, म्हणजे सगळं एकत्र येऊन एवढी मोठी मित्रमंडळी त्यांनी जवळ आणली, तर ती कशी आली, काय आली, आजही त्याचं उत्तर नाही माझ्याजवळ. तर मी खरंच thank you म्हणते की आज तुमच्यापर्यंत मला येण्याचं एक हे मिळाला, चान्स मिळाला, किंवा कसं काय ताईंनी मला बोलायला सांगितलं माहीत नाही, पण आज आमच्यासाठी ही सगळी मंडळी बाबांच्याच जागेवर आहेत. धन्यवाद.